सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गदेवाडी येथे विद्यार्थ्यांमध्ये स्वयंपाक कौशल्य विकसित व्हावे यासाठी भाकरी बनवणे हा उपक्रम नुकताच उत्साहात राबवण्यात आला. या उपक्रमात इयत्ता सहावी व सातवीच्या विद्यार्थिनींनी स्वतः साहित्य आणून पारंपरिक पद्धतीने चुलीवर बाजरीच्या भाकरी व आमटी बनवली. शाळेतील आवारात पारंपरिक ग्रामीण पद्धतीने अंगत पंगत करून विद्यार्थ्यांनी जेवणाचा आनंद लुटला. कार्यक्रमासाठी गावातील शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य तसेच सर्व शिक्षकवृंद उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांना गणवेशाचेही वाटप करण्यात आले. या उपक्रमासाठी शाळेचे मुख्याध्यापक गुंजाळ यांनी आवश्यक साहित्य उपलब्ध करून दिले. इतर शिक्षकांनीही या उपक्रमात सक्रिय सहभाग घेतला. शाळेतील वातावरण शिक्षणाबरोबरच स्वावलंब असल्याचे गदेवाडी येथील कीर्तनकार मीनाताई मडके यांनी सांगितले. भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या जागतिक कीर्तीचे देवस्थान म्हणून नावारूपास आलेल्या साईबाबांच्या शिर्डीत यंदाच्या एकशे चौदाव्या रामनवमी उत्सव प्रसंगी काल सायंकाळी पालखी मार्गाने साईबाबांच्या सुवर्ण रथाची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी सुवर्ण रथ मिरवणुकीत मुंबईसह पुणे येथील ढोल पथक आकर्षकाचे केंद्रबिंदू ठरले. यावेळी लाखो भाविकांनी साईबाबांचे मनोभावे दर्शन घेतले. साईबाबा संस्थान आयोजित रामनवमी उत्सवाच्या मुख्य दिवशी राज्यातून व देशाच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या लाखो भाविकांनी साई समाधीचे मनोभावे दर्शन घेतले. श्रीराम नवमी निमित्त रविवारी शहरातून उत्साहात मिरवणूक काढण्यात आली. पोलीस प्रशासन भूमिकेवर ठाम राहिल्याने नवीन मार्गानेच मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीने प्रभू श्रीराम लल्ला दर्शनाचा देखावा सादर करण्यात आला, तर सकल हिंदू समाजाच्या वतीने अफजल खानाच्या वधाचा जिवंत देखावा मिरवणुकीत सादर करण्यात आला. या देखाव्याने प्रेक्षकांची मने जिंकली. दरम्यान किरकोळ घोषणाबाजी वगळता डीजेच्या दणदणात मिरवणूक शांततेत पार पडली. जामखेड तालुक्यातील खर्डा येथील मागील भांडणाच्या कारणातून कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक व खर्डा येथील सरपंच पती वैजनाथ पाटील यांच्यावर दहा जणांनी लोखंडी पाईप व लाकडी दांडक्याने मारहाण करून गंभीर जखमी केले. या प्रकरणी तीन महिलांसह एकूण दहा जणांवर खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी खर्डा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वैजनाथ पाटील हे खर्डाचे सरपंच संजीवनी पाटील यांचे पती आहेत. फिर्यादी वैजनाथ पाटील हे चार एप्रिल रोजी रात्री साडेनऊ वाजता त्यांच्या मित्रांसोबत खर्डा शहरातील एका खानवळीमध्ये गप्पा मारत थांबले होते. त्यावेळी आरोपी श्रीकांत लोखंडे हा हॉटेल समोरून एक दोन वेळा गेला होता. त्यानंतर रात्री अकरा वाजता फिर्यादी वैजनाथ पाटील हे हॉटेलमध्ये असताना वरील आरोपी हातात लोखंडी पाईप व लाकडी दांडके घेऊन आले व धमकी देत हातातील लोखंडी पाईप व लाकडी दांडक्याने मारहाण करण्यास सुरुवात केली.
सहजिल्हा निबंधक वर्ग एक तथा मुद्रांक जिल्हाधिकारी कार्यालयास दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात मुद्रांक शुल्क वसुलीचे पाचशे वीस कोटी रुपयांचे उद्दिष्ट देण्यात आले होते. एकतीस मार्च अखेरपर्यंत चारशे एक्केचाळीस कोटी दहा लाख रुपयांचा मुद्रांक शुल्काच्या महसूल शासनाच्या तिजोरीत जमा झाला असून एक लाख बावीस हजार आठशे पंच्याण्णव दस्तांची नोंदणी करण्यात आली आहे. शासनाने तीन वर्षानंतर रेडी रेकनर दरामध्ये एक एप्रिलपासून महानगरपालिकेस ग्रामीण नगर परिषद क्षेत्रात वाढ लागू केली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात सरासरी पाच पूर्णांक एक्केचाळीस टक्के वाढ झाली आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. श्रीगोंदा तालुक्यातील लोणी व्यंकनाथ शिवारातील एका नऊ वर्षीय बालिकेवर सामूहिक अत्याचार केल्याप्रकरणी आरोपी संतोष रामभाऊ उर्फ रामराव पवार, युवराज नंदू शेंडगे या दोघांना जिल्हा सत्र न्यायाधीश डी पी शिंगाडे यांनी जन्मठेपेची शिक्षा व तीस हजार दंडाची शिक्षा सुनावली आहे. या प्रकरणाची अधिक माहिती अशी की सात मार्च दोन हजार चोवीस ला फिर्यादी व तिचे पती घरी असताना परिसरातील एक व्यक्ती त्यांच्या घरी आला व त्याने फिर्यादी व तिच्या पतीला त्याच्या मोबाईलमध्ये आरोपी हा पीडितेसोबत शारीरिक संबंध करत असल्याचा तसेच दुसरा आरोपी हा मोबाईलमध्ये चित्रीकरण काढत असल्याचा व नंतर दुसरा आरोपी पीडितेसोबत अत्याचार करत असल्याचा व्हिडिओ दाखवला. संगमनेर शहरातील एका रुग्णालयात उपचारासाठी दाखल असलेल्या सोळा वर्षीय अल्पवयीन मुलीवर डॉक्टरनेच अत्याचार केल्याची धक्कादायक घटना रविवारी पहाटे घडली आहे. यावेळी वैद्यकीय क्षेत्रासह संगमनेर तालुक्यात एकच खळबळ उडाली. याबाबत शहर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बारावीत शिकणारी सोळा वर्षीय पीडित तरुणी ही नवीन नगर रोड येथील एका रुग्णालयात चार एप्रिलपासून उपचार घेत होती. दरम्यान रविवारी पहाटे डॉक्टर करपे यांनी तिची विचारपूस करून रुग्णालयाच्या गच्चीवर नेले. तिथे तिच्या मनाविरुद्ध लैंगिक अत्याचार करत तिला धमकी दिली. या धक्कादायक प्रकाराची माहिती पीडित तरुणीने आपल्या कुटुंबियांना दिली आणि त्यानंतर पीडितेने शहर पोलिसात दिलेल्या फिर्यादीवरून डॉक्टर अमोल करपे याच्यावर अत्याचारासह पोस्को कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक फरहानाज पटेल हे करत आहेत. कोणाचे नाव घेताय? विकास समृद्धी हे उद्धव ठाकरेंचे काम नाही. विरोधकांना शिवा घालणे आणि चांगल्या कामात विघ्न आणण्याचे काम उद्धव ठाकरे हे करत असल्याची घणाघात टीका खासदार नारायण राणे यांनी शिर्डीत केली. पुढच्या निवडणुकीपर्यंत उद्धव ठाकरे यांचा पक्ष राहणार नाही असा खळबळजनक दावाही नारायण राणे यांनी यावेळी केलाय. खासदार राणे यांनी रविवारी दिनांक सहा रोजी श्री रामनवमी निमित्ताने सपत्नीक शिर्डीत येऊन साईबाबांच्या समाधीचे मनोभावे दर्शन घेतले. साई संस्थांच्या वतीने खासदार राणे यांचा उपमुख्य कार्यकारी भीमराज दराडे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. साई दर्शनानंतर खासदार राणे यांनी माध्यमांशी बोलताना उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांचा चांगलाच समाचार घेतला. राज्यातील सर्व शाळांचे छायाचित्रासह जिओ टॅगिंग करण्यात येणार आहे. महाराष्ट्र रिमोट सेन्सिंग ॲप्लिकेशन सेंटरद्वारे हे काम करण्यात येणार असून त्यासाठी खर्चास मान्यता देण्यात आली आहे. दरम्यान नगरसह राज्यातील प्री स्कूलच्या नोंदणीसाठी ॲप विकसित करण्यात आले असून लवकरच मुंबईत त्याचे लोकार्पण होणार आहे. काही महिन्यांपूर्वी सध्या नोंदणी नसणाऱ्या राज्यातील सर्व प्री स्कूलची एकाच ठिकाणी नोंदणी करून ते शालेय शिक्षण विभागासह जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागाच्या नियंत्रणात आणण्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केली होती आणि त्यानंतर शालेय शिक्षण विभागाने प्री स्कूलच्या नोंदणीसाठी ॲप विकसित केला आहे. शिर्डी येथील आंतरराष्ट्रीय विमानतळ परिसरातील काकडी शिवारात दिघे वस्ती येथे दरोडेखोरांच्या हल्ल्यात बाप लेक ठार झाले असून एक महिला जखमी झाली आहे. या गुन्ह्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकाने बारा तासात टेम्पोमध्ये पळून जाणाऱ्या आरोपींच्या मुसक्या आवळल्या. कृष्णा भोसले, साहेबराव भोसले अशी ठार झालेल्या दुर्दैवी बापलेकांची नावे आहेत, तर संदीप दहाबाड, जगन किरकिरे अशी आरोपींची नावे आहेत. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.